नमस्कार शेतक शेतकरी बांधवांनो, आपलं स्वागत आहे S V agro solutions private limited या यूट्यूब चॅनलवरती. पंढरपूर विभागामध्ये वाखरी या गावामध्ये या ठिकाणी पोपईचा प्लॉट आपल्याला पाहायला मिळतो आहे. प्लॉट पाहिला तर अतिशय उत्तम. शेतकऱ्यांकडून जाणून घेऊया आपण नेमकं कुठलं तंत्रज्ञान वापरलं प्लॉट असा तयार होण्यासाठी. नमस्कार, आपलं गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस् नमस्कार, मी संतोष सूर्यकांत बागल, मुक्काम पोस्ट वाखरी, तालुका पंढरपूर. माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ पस्तीस त्रेसष्ट त्रेचाळीस.
असा प्लॉट तयार होण्यासाठी किंवा सध्या ह्या वातावरणामध्ये सुद्धा तेरा रुपये किलोनी आपलं हार्वेस्टिंग चालू आहे. हे प्लॉट असा तयार करण्यासाठी नेमकं काय केलं, कुठलं तंत्रज्ञान वापरलं?
सुरुवातीला कसं आहे, मी पपईचा प्लॉट अतिशय उत्तमरित्या आणला होता, परंतु मधल्या पिरियडमध्ये माझ्या प्लॉटवरती व्हायरसचा एवढ्या मोठ्या प्रमाणात अटॅक झाला की माझी मानसिकता अशी झाली की आता हा प्लॉट सोडून द्यावा. परंतु योगायोगाने माझ्या आल्या या प्लॉटला भेट देण्यासाठी वैभव गरडकर साहेब आले होते आणि त्यांना मी सहज म्हणलं, साहेब माझा असा असा प्रॉब्लेम झाला आहे आणि मी एवढा मोठा खर्च करून माझा प्लॉट आज पूर्णपणे उद्ध्वस्त होण्याच्या स्थितीत आहे. तर त्यांनी मला प्लॉटमध्ये मी त्यांना पूर्ण फिरवून दाखवल्यानंतर त्यांनी मला म्हणले, साहेब तुम्ही काय सुद्धा टेन्शन घेऊ नका, तुम्हाला हाय ह्याच्यातून कमीत कमी झाडाला वीस ते तीस किलो माल नक्की आहे तुमचा, माझ्याकडे लागलं म्हणले करून द्यायचं. त्यांनी मला ती एस व्ही ॲग्रोची व्हायरसवरची आणि खालून सोडणारी ड्रीपची ड्रीपमध्ये सोडण्यासाठी जी औषध दिली, तेव्हापासून माझा प्लॉट साधारण पूर्ण फेल गेलेला प्लॉट मला तीन महिन्यात परत आज माझं पाच टनापर्यंत हार्वेस्टिंग झालेलं असून अजूनही मला साठ ते सत्तर टन माल निश्चितपणे या तीन हजार रोपामधून मिळणार आहे. आणि मला पूर्ण फेल गेलेला प्लॉट माझा हा एस व्ही ॲग्रोच्या प्रोडक्टमुळे आज मी माझी तेरा रुपये हार्वेस्टिंग पपई बाजारात चालू आहे.
ठीक आहे, आपले जे तमाम महाराष्ट्रातले शेतकरी आहेत त्यांना काय संदेश द्याल एस व्ही अॅग्रो सोल्युशनच्या उत्पादनाबद्दल?
आज मला तमाम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना असा सल्ला द्यायचा आहे की मी आल्ला असू द्या आणि पपई ह्या दोन्ही माझी पिकं अतिशय म्हणजे मृद अवस्थेकडून त्यांनी जिवंत अवस्थेकडे आणून दिली. एक शेतकऱ्याला एवढा मोठा मला आज एस व्ही ॲग्रोचा फायदा झालेला आहे की माझा पूर्ण शंभर टक्के प्लॉट खराब होणारा पपईचा आज शंभर टक्के माझं हार्वेस्टिंग चालू आहे. शेतकऱ्यांना माझा एवढाच सल्ला आहे की मी माझ्या प्रॅक्टिकली अनुभवातून अनुभवलेला आहे. आज मी बा सिजेंटा असू द्या, बाहेर असू द्या, ह्या कंपनीसुद्धा औषधं वापरलेली आहेत, परंतु मला जो काय रिझल्ट आला व्हायरसवरती S V agro या प्रोडक्टचा, त्याच्यातून मी आज साठ सत्तर सत्तर ऐंशी टनापर्यंत माल माझा नक्की हार्वेस्टिंग होतोय.
S V agro ठीक आहे, या ठिकाणी एस व्ही अॅग्रो सोल्युशनचे उत्पादनं वापरून असा छान असा माल आपल्याला तयार झालेला पाहायला मिळतोय. आणि अधिक माहितीसाठी आमचे जे पोपई आणि आल्या पिकातले टेक्निकली वैभव बरटकर सर या ठिकाणी उपस्थित आहेत.
वेळेचं काय बंधन असल्यामुळं त्यांनी जास्त न बोलता त्यांचा मोबाईल नंबर शेतकऱ्यांना द्यावा.
Vaibhav Baradkar, mobile number एक्क्याण्णव बहात्तर ब्याण्णव बावीस एक्क्याऐंशी.
काय बोलायचं असेल तरी.
ह्या प्लॉटमध्ये गेल्या तीन महिन्यापूर्वी जसं आल्यामध्ये आमची भेट झाली तसं आल्याचा प्लॉट बघून आम्ही या ठिकाणी पपईच्या प्लॉटमध्ये आलो. त्यांनी त्यांची एक श- एक खंत व्यक्त केली की साहेब, या प्लॉटसाठी मी भरपूर खर्च केलेला आहे आणि तो खर्च केलेला असूनसुद्धा आज व्हायरसमध्ये माझा पूर्णपणे प्लॉट डॅमेज झालेला आहे, तर ह्याच्यावरती आपल्याला काय करता येईल का? तर त्यांच्या सांगण्यानुसार मी सगळ्या प्लॉट बघितला. प्लॉट बघितल्यानंतर मला तर कॉन्फिडन्स मिळाला की एस व्ही ॲग्रो तंत्रज्ञानातून हा प्लॉट परत आपल्याला पुनर्जीवित करता येतोय. आणि त्यांना व्हायरसवरची आमची जी ट्रीटमेंट होती की एस व्ही राऊंडर पी हा पार्ट आम्ही त्या ठिकाणी त्यांना फवारणीसाठी दिला आणि फिफ्टी नाईन ड्रिपके आणि एस एन फोर्टी असं ड्रिपमधून आम्हाला ते प्रॉडक्ट दिले.
किटोन
त्याच्यामुळे त्यांचा शेंडा चालू झाला, मुळात निघणारं फ्लॉवरिंग चांगल्या पद्धतीचं परत निघायला लागलं आणि तो प्लॉट परत पुन्हा अवस्थेत पूर्ण व्हायरसवरती नियंत्रण येऊन प्लॉट परत चांगल्या ग्रोथला चालू झाला.
पूर्णपणे व्हायरसवर नियंत्रण आणलं, पूर्वपदावर. म्हणजे एकंदरीत शेतकरी आणि तुमच्या मार्गदर्शनातून किंवा बोलण्यातून असं समजतंय की सोडून दिलेला प्लॉटसुद्धा एस व्ही ॲग्रो सोल्युशन मार्केटला उत्तमरित्या काढू शकते आणि बाजारभाव साधारणतः अकरा रुपये आहे, तुम्हाला तेरा रुपयापर्यंत मार्केट मार्केटसुद्धा अतिशय उत्तम असं तुम्हाला मिळतंय.
आणि.
ठीक आहे, धन्यवाद.